नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. sindhudurgaतील बेकारी दूर करण्याचा माझा संकल्प आहे. सिंगापूरप्रमाणे हजारो कोटींची गुंतवणूक करणारे पर्यटनावर आधारित प्रकल्प इथे आणायचे आहेत, त्यासाठी सहकार्य करा. कोकणी माणसाची बुद्धिमत्ता, गुणात्मकता, हुशारी येथील विकासासाठी सार्थकी लावूया, असं आवाहन माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी केलं. कोकण रेल्वेचा मार्ग दुहेरीकरण करावा या मागणीचं निवेदन घेऊन मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राचे खासदार रवींद्र वायकर यांनी गुरुवारी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत भेट घेतली. यावेळी त्यांनी लवकरच संबंधित राज्याचे मुख्यमंत्री यांची संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन दिलं. sawantwadi तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस पाच फणांच्या नागोबाचं विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची दोनशेहून अधिक वर्षे जुनी अनोखी परंपरा आजही सुरू आहे. sawantwadi डेगवे येथील शासकीय जंगलात खैरतोड केल्याप्रकरणी तळवडे येथील दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. ही कारवाई ग्रामस्थांच्या मदतीनं sawantwadi वनविभागाच्या माध्यमातून करण्यात आली. मुंबई सीमा शुल्क विभागाच्या विमानतळ आयुक्तालय अधिकाऱ्यांनी अठ्ठावीस जुलै ते सात ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत तस्करीच्या एकंदर चौदा प्रकरणांमध्ये सहा पूर्णांक सहासष्ट किलो सोने आणि इलेक्ट्रिक वस्तू अशा एकूण चार कोटी रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. आणि बी एस एन एल सरकारी दूरसंचार कंपनी लोकांना कमी खर्चात सुपरफास्ट कनेक्टिव्हिटी देण्यासाठी देशभरात फोर जी टॉवर्स बसवत आहे. तसेच बी एस एन एलने भारतातील पंधरा हजारहून अधिक मोबाईल साईटवर फोर जी टॉवर स्थापित केले आहेत. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या.